नंदुरबार येथे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जातीवाचक शिवीगाळ करून प्राणघातक हल्ला करून खून केल्याच्या घटनेचा तीव्र निषेधार्थ आदिवासी समाजातर्फे नवापूर बंदचे आव्हानचे निवेदन नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समिती नवापूरतर्फे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना देण्यात आले. यावेळी वरील विषयान्वये निवेदन की नंदुरबार येथे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जयेश वळवी यांना जातीवाचक शिवीगाळ करून प्राणघातक हल्ला करून खून केल्याच्या घटनेचा आम्ही नवापूर तालुका आदिवासी उत्सव समन्वय समितीच्या वतीने व संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र जाहीर निषेध करतो व दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवार नवापूर बंदचे आवाहन करीत आहोत. आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे व त्यांना खऱ्या अर्थाने खून करण्यास प्रवृत्त करणाऱ्या पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना जयेश वळवी यांचा खून करण्यासाठी या मागे खरा सूत्रधार आहे त्याची संपूर्ण चौकशी होऊन या संपूर्ण हत्याकांडमध्ये कोण कोण आहे त्यांनाही अटक होऊन त्यांच्यावरही खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे व त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. अशा गुंड प्रवृत्ती परत कोणावर हल्ला करण्याचा प्रयत्न करणार नाही. नंदुरबार जिल्हा हा संपूर्ण आदिवासी लोकवस्तीचा जिल्हा असून या ठिकाणी आदिवासी व्यक्ती सुरक्षित नाही यासारखे दुर्दैव समाजावर येणे किती भयंकर आहे. घटना घडवण्यासाठी पोलीस विभागाचा कर्मचारी खुलेआम साथ देतो ही किती गंभीर बाब आहे. जनतेचे रक्षकच जनतेचे भक्षक बनले तर कोणाकडे संरक्षण मागायचे असा प्रश्न आता जनतेसमोर आहे. आदिवासी जिल्ह्यात आदिवासी सुरक्षित नाही ही किती गंभीर बाब आहे. या प्रकरणी आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने करत आहोत. तसेच सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा समाज व धनगर समाज हे अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून आदिवासींचे आरक्षण त्यांना मिळावे अशी मागणी पुन्हा जोर धरू लागली आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने याआधीही आंदोलन व पत्रव्यवहाराद्वारे आदिवासी समाजाने कळवले आहे. आदिवासी समाजामध्ये अन्य कोणत्याही जातीचा समावेश करू नये व घटनाबाह्य व आदिवासींवर अन्याय करणारा निर्णय घेऊ नये अशी मागणी याआधी आम्ही केलेली आहे. तरीसुद्धा शासन जर आदिवासींच्या विरोधामध्ये निर्णय घेण्याचा प्रयत्न करीत असतील तर यापुढे आता आदिवासी शांत बसणार नाही. आदिवासी समाजाने आजपर्यंत शांततेने आंदोलन केले आहे. आदिवासींवर अन्याय होणार नाही याची दखल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अशी मागणी आम्ही समस्त आदिवासी समाजाच्या वतीने आम्ही करीत आहोत. तरी महोदयांना निवेदन की नंदुरबार येथील जयेश वळवी यांच्या खून करण्याच्या कटामध्ये समावेश असलेले खरे सूत्रधार यांचाही तपास होऊन जयेश वळवी यांना न्याय मिळवून द्यावा व सदर प्रकरण जलद कोर्टात चालून मोकोका लावून दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावे. तसेच बंजारा व धनगर समाज यास अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात येऊ नये. तसेच आमदार आमशा पाडवी यांना जातीवाचक शिवीगाळ व अश्लील भाषेत वक्तव्य करणाऱ्या संस्कार नसलेला घनश्याम हाके याने दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल, अशांतता निर्माण होईल असे वक्तव्य जमाती प्रतिबंध केलेले आहे. म्हणून पोलीस प्रशासनाने व शासनाने अनुसूचित जाती कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येऊन त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी आम्ही समस्त आदिवासी समाजाच्या वतीने करीत आहोत, असे निवेदनामध्ये म्हटले आहे. निवेदनावर उत्सव समितीचे अध्यक्ष गिरीश भाऊ गावित, माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित, काँग्रेस तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, सचिव R C Gavit, Deepak Vasave, advocate Roshan Naik, Anil Gavit, Sanjay Mavchi, T N Gavit, Dilip Gavit, Vikas Vasave, Osef Padvi आदींच्या सह्या आहेत.
दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार या ठिकाणी जयेश वळवी यांचा हत्या झाली आणि या हत्येनंतर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये खळबळ उडालेली आहे. आणि आज आम्ही काल आदिवासींच्या काही संघटनांनी नवापूर बंदची हाक दिलेली आहे आणि त्याला पाठिंबा म्हणून आज आम्ही नवापूर तालुका आदिवासी उत्सव समितीच्या वतीने आणि संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने वतीने या पाठिंब्याला आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करतो आहे. आणि उद्याच्या बंदमध्ये सगळ्या आदिवासी बांधवांनी सहभागी व्हायचं आहे आणि व्यापारी बंधूंना विनंती आहे की आपापली दुकाने उद्या बंद करून या हा बंद यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे अशी आमची त्यांना विनंती आहे. विषय असा आहे की हा जो मर्डर झाला आहे याच्या मागे खरं तर भर बाजार वस्तीमध्ये हा हल्ला करणं, खून करणं म्हणजे याच्या मागे कोणतरी सूत्रधार आहे. आरोपींना जरी अटक झाली असली तरीसुद्धा याचा खरा सूत्र बाहेर आहे आणि ते सूत्रधार जो बाहेर आहे त्याची त्यालासुद्धा अटक त्या अटक झाली पाहिजे अशी मागणी आज आम्ही करीत आहोत आदिवासी समाजाच्या वतीने. आणि विशेष करून या घटनेमागे जे जे काही आरोपी बाहेर असतील त्यांनासुद्धा अटक झाली पाहिजे आणि हे जे प्रकरण आहे हे जलद ग कोर्टामध्ये चालवून याला मोकोको ला को लावून याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी आम्ही आज आदिवासी समाजाच्या वतीने करीत आहोत. आणि दुसरा विषय असा आहे की या महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा आणि धनगर समाज जे आहेत ते परत एकदा आदिवासींच्या आरक्षणामध्ये समावेश करून, आदिवासी समाजामध्ये समावेश करून त्यांना आरक्षण मिळावं अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. आम्ही सांगू इच्छितो, ज्यांनी आमच्या दादांच्या बाबतीमध्ये अर्वाच्य भाषेत घनश्याम हाके यांनी जे वक्तव्य केलं आहे, जे आदिवासी समाजाचा अपमान करणारा आहे, ज्या बाबतीमध्ये त्यांनी समाजाची बदनामी केलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला असं वाटतं की या घनश्याम हाकेला त्याच्या आईवडिलांकडनं संस्कार दिलेले नाही, मिळालेले नाही. कारण अशी गलिच्छ भाषा वापरणं हे आदिवासी समाजाच्या संस्कृतीत संस्कृतीत नाही. आणि जर कधी त्याला असं वाटत असेल की आदिवासी समाजाबाबतीत द्वेष निर्माण करत असेल तर त्यांनी या नंदुरबार जिल्ह्यात यावं आणि त्यांनी आमचा सामना करावा, अशी आमची त्याला उघडपणे आहे चॅलेंज आहे आमचं. आणि म्हणून हे जे या महाराष्ट्र राज्यामध्ये अशांतता निर्माण करण्याचं वक्तव्य या घनश्याम परमार घनश्याम हाके यांनी केलेलं आहे, त्यामुळे पोलीस प्रशासनाने सुद्धा आणि सरकारने सुद्धा आता जागं झालं पाहिजे की महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या घनश्याम हाकेंनी केलं आहे. त्याच्यावर शासनाने ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल पाहिजे दाखल केला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि म्हणून आमच्या दादांचा जो त्यांनी बदनामीकारक व्हिडिओ केला आहे त्याबद्दल आम्ही त्याचा जाहीर तीव्र निषेध करतो समाजाच्या वतीने. या येणाऱ्या दिवसांमध्ये आदिवासी समाजाच्या वतीने महामोर्चाचं नियोजन सुरू आहे. मला या व्हिडिओद्वारे आवाहन करू इच्छितो मी की आज समाजाचे आरक्षण हे असेल, समाजाच्या नोकऱ्या असतील, या धोक्यात आलेले आहेत आणि त्यामुळे आता समाजाने संघटित होऊन या महामोर्चामध्ये सामील झालं पाहिजे आणि आपले हक्क, आपले आरक्षण हे अबाधित ठेवण्यासाठी आपण संघटित होऊन लढा दिल्याशिवाय आता पर्याय नाही. आणि म्हणून एकच सांगतो की हे जे खून प्रकरण झालं आहे याची संपूर्ण चौकशी, याचा खरा सूत्रधार शोधला पाहिजे आणि जे रक्षक आहेत ते जर भक्षक बनले तर मग जनतेचं संरक्षण कोण करणार? याच्यामध्ये पोलीस कर्मचारी सुद्धा आहे. आणि म्हणून एस पी साहेबांना ही विनंती आहे की याची संपूर्ण चौकशी होऊन जलद कोर्टाच्या मार्फत याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
HELLO NAVAPUR NEWS संपादक प्रेमेंद्र पाटील, नवापूर, नंदुरबार.